नमस्कार मित्रांनो, हिंदी वेब सिरीजच्या निर्मात्यांवर वेळेवर मानधन न मिळाल्याने शशांक केतकर प्रचंड भडकलेला आहे. त्याने यावेळी आपल्या इंस्टाग्राम पोस्टमधून याची माहिती दिली आहे. एका प्रसिद्ध हिंदी वेब सिरीजच्या निर्मात्यांनी त्याचे पैसे अद्यापही दिले नसल्याने एकच खळबळ उडाली आहे. शशांक केतकर याची पोस्ट चर्चेत आली आहे. सध्या त्यांच्या या पोस्टची बरीच चर्चा आहे. त्याने आपल्या इंस्टाग्राम पेजवरून ही स्टोरी शेअर केली आहे आणि निर्मात्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. शशांक आता मराठी मालिका, चित्रपट नाही तर हिंदी वेब सिरीजमध्येही झळकतो. त्याची स्कॅम 2003 ही सिरीजही प्रचंड गाजली होती. त्याची गुनाह सिरीज गेल्या वर्षी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या सिरीजचा पहिला भाग जून 2024 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला. यानंतर आता दुसरा भाग 3 जानेवारीला प्रदर्शित होत आहे. मात्र दुसरा भाग आला तरी पहिल्या भागाचे पैसे मिळाले नव्हते, असं सांगत अभिनेता शशांक केतकरने सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आहे. पहिल्या सीझनचे पैसे न मिळाल्याने शशांकने दुसऱ्या सीझनच्या डबिंगला नकार दिला होता. यामुळे त्याच्याऐवजी एका वेगळ्या डबिंग आर्टिस्टकडून काही सीनसाठी डब करून घेण्यात आले, असं त्याने त्याच्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. मात्र शशांक केतकरला त्याच्या कामाचे पैसे न मिळाल्याने तो प्रचंड नाराज झालेला आहे.